त्यांनीही सांगावं आणि तुम्हीही सांगावं. कधी कॉन्ट्रॅक्टच्या भानगडी नाही ना बदली ना पी एस आयची बदली. देशमुख साहेब बसले तिकडे, विचार, अडीच वर्ष होते होम मिनिस्टर. मी कुणाच्याही बदल्या बदल्यांच्या पण भानगडीत पडले नाही, काही नाही. तुम्ही सगळे म्हणाल तशी पूर्व दिशा, त्याच्यावरही लोक टीका करतात. आता त्यांनी त्यांना महत्त्व दिलं. अहो महत्त्व दिलंय, माझ्यावर झालेले संस्कार आहेत. आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना त्याचा मान सन्मान करायला मी उगीच मराठी मुलगी नाहीये, हे झालेले माझ्यावर माझ्या आई वडिलांनी केलेले पवार कुटुंबाचे संस्कार आहेत. आज त्याचा कोणीतरी गैरफायदा घेतं. अरे यांचे संस्कार, हो आमचे संस्कार चालले. आमची आजी एक कर्तृत्ववान महिला होती, कधी कुणाला उलटं बोलली नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर एक महिला असली तरी स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि त्या काळात तिचा कोण काका मामा वडील इलेक्शन लढलेला नव्हता. स्वतःच्या कर्तृत्वावर आमच्या शारदाबाई पवार निवडून गेल्या. आमच्या वडिलांसारखं, दादाचं आणि माझं वेगळं आहे, आम्हाला सॉफ्ट लँडिंग होतं, दादाला पण आणि मला पण. साहेबांचा कोण काका मामा नव्हता. अडतीसाव्या वर्ष वर्षी मुख्यमंत्री झाले ना, ते स्वतःच्या हिमतीवर झाले, बारामतीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राची आन बान शैली. त्यामुळे आता बोलायला खूप सोपं असतं, पण मा मी राजकारणात कशासाठी आले? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मला असं वाटलं की मी लोकसभेत जावं, लोकसभेत जाऊन पॉलिसी लेवलला काम करावं. आज जे जमीन कायद्याचा अधिकरणचा कायदा आहे ना, त्या कमिटीमध्ये मी होते. आमच्या कमिटीने प्रस्ताव दिला आणि त्यानंतर आम्ही दुप्पट घ्या, त्या कमिटीचा रिपोर्ट आदरणीय पवार साहेबांकडे गेला आणि आज एक रुपयाची जमीन जर कुणाला विकत घ्यायची असेल तर त्याला चारपट पैसे द्यायचा निर्णय आम्ही दुप्पट केला होता. तो आदरणीय पवार साहेबांनी चारपट करायचा निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. ती कमिटीची सगळी जी पॉलिसी होती ना, त्याच्यात मी, संदीप दीक्षित, आम्ही अनेक लोक होतो. अनेक असे कार्यक्रम आम्ही दिल्लीत बसून करतो. इथे फौजियाताई आहेत, वंदनाताई आहेत, हाय परफॉर्मिंग. मग काल मला वाटतं जितेंद्र आव्हाड तुम्ही म्हणला की ही सगळी बक्षिसं आम्हालाच कशी मिळतात? आम्हाला बक्षिसं मिळतात कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो, आम्ही निवडून जातो तेव्हा मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही तिथेच असतो, त्यांची पण भाषणं ऐकतो आम्ही. आम्ही फक्त त्यांच्यावर टीका करायला जात नाही. आम्ही काय करणार हे सांगतात. मला चिडवतात भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी. आता तुम्ही म्हणाल भ्रष्ट जुमला पार्टी कशाला? दोन हजार चौदामध्ये मला आठवतंय आर आर आबा हयात होते तेव्हा दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये आपण गाडीतून गेलो ना की लोक असं नजरेने बघायचे, कारण का लोकांना असं वाटायचं आपण भ्रष्ट आहोत आणि ह्यांना हद्द पार करा, आणि त्याच्यावर भारतीय जनता पक्ष निवडून आली आपण भ्रष्टाचारी म्हणून. आज माझा आरोप आहे त्याच भ्र भ्रष्ट जुमला पार्टीला, ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज मैं भी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी में हो तो.
त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही. आणि आपल्याकडे जे काय आरोप झाले, काय झाले आरोप, मी जरा त्याचा हिशोब काढलाय. काल कोणीतरी म्हणलं चोवीस लोक त्यांच्या भागात जे आहेत जे भ्रष्ट आहेत. तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे भ्रष्ट आहे? जेव्हा म्हणतात ना पन्नास खोके एकदम ओके, बॉस मेरे लिए it's not okay. पन्नास खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो पन्नास खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाहीये. पन्नास खोके is not okay. अशा लोकांच्या विरोधात मी ठरवलंय की लोकसभेचा आम्ही तर लढणारच आहोत त्यांच्या विरोधात, पण विधानसभेला ज्या दिवशी माझं मतदान संपेल, रिझल्ट लागल्यानंतर चार महिने भिंगरी लावून तुमच्या प्रत्येक तालुक्यात येईन आणि भ्रष्ट जुमला पार्टीला हद्दपार करायची.